सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, भक्ताच्या संकटकाळी सदैव पाठीशी उभे राहणारे स्वामी महाराज यांची आपण रोज आराधना करतो, सेवा करतो. त्यामुळे स्वामींची कृपा होऊन आपल्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. रोज रात्री झोपण्याआधी स्वामींचा हा मंत्र जप करायचा आहे. भक्तासमोर येणाऱ्या सर्व अडचणी, दुःख, समस्या, आजारपण सर्व दूर करण्याचे काम स्वामी करतात किंवा ती शक्ती आपल्याला देतात. कोणता आहे तो मंत्र ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणारे भक्त मनापासून नित्यनेमाने रोज त्यांची सेवा करतात. तसेच सकाळी दिवस सुरू होण्याआधी स्वामींचे भक्त स्वामींची सेवा आराधना करतात. त्यामुळे स्वामी भक्त अडचणीमध्ये असेल त्यावेळी स्वामी त्यांच्या मागे उभे राहतात. त्यांना योग्य मार्ग दाखवण्याचे काम स्वामी करतात. भक्तांना प्रत्येक कामात यश प्राप्त होण्यासाठी स्वामी मदत करतात. सर्वांना माहीत असेल, आपल्या संस्कृतीमध्ये नामजप याला खूप महत्त्व आहे. नामजपामुळे ऋषीमुनी यांना भगवान प्रसन्न होत असे व त्यांचे सर्व संकटे दूर करून त्यांना आशीर्वाद द्यायचे. आपण हे वाचले असेल, ऐकले असेल. पहिले ऋषीमुनी खूप मंत्रसाधना करत असत. नामजपामुळे मन शांती मिळते हे मात्र खरे आहे. यामुळे मंत्रजप करणे खूप चांगले. मंत्रजप करायला वेळ नसेल तर तुम्ही सध्या श्रवण करू शकता. आता तेवढी सुविधा आहे, मोबाईलवर मंत्रजप लावला की तो आपल्या कानी पडतो. काम करताना देखील आपण मंत्रजप श्रवण करू शकतो. यामुळे मंत्रजप करणे खूप चांगले आहे. आपल्यात एक प्रकारची शक्ती निर्माण होते व आपल्यावर आलेले सर्व संकटे दूर होण्यास मदत होते. ज्या व्यक्तीच्या जीवनात सतत संकटे येतात, त्यांना कुठल्याच कामात यश प्राप्त होत नाही, अशा भक्तांनी स्वामींचा नामजप अवश्य करावा. त्यामुळे त्यांच्या पाठीमागे स्वामी उभे राहून त्यांना मदत करतात. हे खरंच सत्य आहे. तुम्ही अनुभव घ्या. आपल्याला नामजप करण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. सकाळी आपला दिवस सुरू होण्याआधी फक्त दहा मिनिटे व रात्री झोपताना दहा मिनिटे खूप झाला इतका वेळ आपल्याला नामजप करायला.
आपल्याला फक्त दहा मिनिटे पुरे झाले. वेळात वेळ काढून सकाळी आणि संध्याकाळी नामजप जरूर करा. नामजपामुळे तुमचा पूर्ण दिवस चांगला जाईल. नामजप करण्यासाठी आपल्याला कुठलेही साहित्य लागत नाही. फक्त आपले मन एकाग्र करून आपल्यासमोर स्वामींची प्रतिमा किंवा मूर्ती डोळ्यासमोर आणावी आणि त्यानंतर हा मंत्र बोलायचा आहे. मंत्र आपल्याला एकवीस वेळेस बोलायचा आहे. मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. मंत्र परत एकदा ऐका. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र आपल्याला एकवीस वेळेस बोलायचा आहे. या मंत्रामुळे तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना, तुमच्यावर येणारे संकटे पूर्णपणे नाहीशी होतील आणि स्वामींची सेवा केली तर तुमचे दिवस सुखाचे जरूर येतील, यात काही शंका नाही. स्वामी भक्तांनो, रोज रात्री झोपताना या मंत्राचे पठण मात्र नक्की करा. आणि जर तुम्हाला स्वामींची साथ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.